नमस्कार मैत्रिणी, हा जो साबुदाणा आहे हा खूप पचायला पण चांगला आहे आणि पटकन असा एक एक तास आधी जरी आपण टाकला तरी तो छान असा पाण्यात एक तास जरी टाकला तरी छान असा फुलून जातो. तर कमी वेळ लागतो आणि पचायला पण चांगला आहे. शुगरवाल्या माणसांना पण खायला एकदम छान असा हा साबुदाणा आहे. तर हे बघा, ह्या साबुदाण्याचं जे पाकिट आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे आणि साबुदाणा अगदी छान आहे, पटकन होतो. आणि आपण आज नवरात्र स्पेशल साबुदाणा खिचडी आणि कढी, साबुदाण्याबरोबर खाण्यासाठी कढी. आता हे शेंगदाणे घेतले, हे बारीक शेंगदाणे घेतलेले आहे, याला तेलाचं प्रमाण थोडंसं कमी असतं. तर अशाप्रमाणे आपण इथे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत आणि भाजून त्याची साल, तुम्हाला जर साल काढायची असेल तर तुम्ही साल काढू शकतात, पण मी बिना साल मी तसेच ठेवणार आहे, साल काढणार नाही. आणि जाडे भरडे दळून घेणार आहोत आपण, जाड भरडे, कारण मिक्सरमधून जाडे भरडे काढून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे जाडे भरडे करून घेतले. तुम्हाला बारीक कूट करायचा असेल तर तुम्ही बारीक कूट करू शकतात, पण मी इथे जाडच कूट ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं आता तुम्हाला याचे फोतरे काढायचे असेल असा जाडा भरडा, तर त्याच्यानंतर आपल्याला आवडीप्रमाणे आपल्याला किती तिखट लागतं तर तिखट चटणी. आणि हे कच्चे बटाटे घेतलेले आहे, कच्चे बटाटे छान स्वच्छ धुवून आणि त्याचे साल काढून आणि बारीक बारीक काप करून घेणार आहोत. ते पाण्यात थोडं पाच असं दोन तीन मिनटं असं भिजत टाकून ठेवणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण इथे ते पटकन असे भिजत टाकून ठेवणार आहोत आणि आपल्याला पटकन अशी ही साबुदाण्याची खिचडी तयार करणार आहोत आपण. त्याच्यानंतर आता हा साबुदाणा बघा, असा मी एक तास आधी म्हणजे पण एक तास पण लागत नाही, पंधरा ते वीस मिनटं आधी जरी भिजवला तरी तो साबुदाणा आणि हा पचायला पण चांगला असतो आणि शुगरवाल्या माणसांसाठी पण खूप छान आहे. आता ह्याच्यात आपण मी शेंगदाण्याचा कूट केला आहे, अर्धा कूट त्याच्यात टाकलेला आहे. प ते शेंगदाण्याचे साल काढलेले नाही आहे, कारण साल काढल्याने पौष्टिकपणा जातो, त्याच्यामुळे मी साल काढलेले नाही, अर्धा शेंगदाण्याचा कूट बाजूला ठेवलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी त्याच्यात तो शेंगदाण्याचा अर्ध, त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून छान हलवून घेणार आहोत आपण. हे बघा, अशा पद्धतीने इथे हलवून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपला मिरचीचं आपण जी मिरची दळलेली आहे तो मिरचीचा आपण इथे आता बटाटे आपण एक पाण्यात भिजवून ठेवले होते पाच एक मिनटं, ते असे नितरवून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल किंवा तूप तुम्ही जे खात असाल, कड तुम्हाला तूप टाकायचं तर तूप टाकू शकता, पण मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. तर ह्या ठिकाणी आपण आधी सगळ्यात आधी बटाटे, कच्चे बटाटे होते आणि ते छान तेलात परतून घेणार आहोत. असे दोन तीन मिनटं तेलात परतले की पटकन असा परतले जातात. बघा, अशा पद्धतीने पटकन असे हे बटाटे परतले जातात.
आणि परतून म्हणजे शिजले जातात, असे शिजून जातात. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे छान असे हे बटाटे आपले परतले गेलेले आहेत. असंच आपण जे आपण आपली उलटणी वगैरे आहे तिच्या साहाय्याने बघून घ्यायचं की शिजले आहे का नाही. त्याच्यानंतर आपण इथे जो मिरचीचा ठेचा केलेला होता तो टाकलेला आहे, तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. अर्धा ठेचा बाजूला ठेवायचा आहे आणि आपण अर्धा कूटसुद्धा बाजूला काढून ठेवला आहे. आपल्याला कढी करायची आहे, त्याची जी साबुदाणा खिचडीबरोबर जी कढी असते ती करायची आहे. खूप सुंदर लागते आणि छान असं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे छान असं तेलात पर आपली जी मिरचीचा ठेचा होता तो परतून घेतलेला आहे. छान परतला गेला. तुम्ही याच्यात तुम्हाला वाटलं तर जिरं टाकू शकतात, पण मी जिरं उपासाला खात नाही, त्याच्यामुळे मी जिरं टाकलेलं नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जिरं टाकू शकतात. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ठिकाणी छान असा हा साबुदाणा वताय टाकून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. साबुदाणा इतका सुंदर होतो की हा साबुदाणा आपल्या शरीराला त्रास पण होत नाही असा हा साबुदाणा आहे आणि पचायला पण हलका आहे. आणि ज्यांना शुगर आहे त्या लोकांसाठी तर हा साबुदाणा अगदी छान आहे आणि असा मोकळा मोकळा होतो, एक एक दाणा मोकळा मोकळा होतो आणि चवीला पण छान लागतो आणि पचायला पण अगदी पचन व्यवस्थित होते ह्या साबुदाण्याने. अशा पद्धतीने आपण इथे साबुदाणा खिचडी आपली छान अशी परतून घेतलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा तर आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघा. आपल्याला पुढे कढी साबुदाण्याबरोबरची जी जी कढी आहे ती कशी करायची ती दाखवणार आहे मी. बघा, असं पाच मिनटं असा झाकून ठेवलेला आहे मंद आचेवर. हा पाच मिनटं असा आपण गॅसचा फ्लेम थोडा कमी केलेला आहे आणि मंद आचेवर असा झाकून ठेवल्यानंतर छान असा फुलला आहे. बघा, अशा पद्धतीने आपण आता हा बाजूला ठेवणार आहोत. आता इथे आपण अर्धा कूट आणि अर्धे मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं दही टाकणार आहोत. तुम्हाला वाटलं तर तो तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकतात, पण मी इथे बघा ह्या पद अशा ह्याच्याने आपण एक दोन दोन ते तीन चमचे दही टाकून आणि थोडं पाणी टाकून, हे बघा अशा पद्धतीने इथे पाणी टाकून मिक्सरला वाटण तयार करून घेतलं आहे. इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये आता आपण छोटे दोन चमचे तेल टाकून घेतलं. तुम्हाला वाटलं तर इथे जिरं टाकू शकतात, पण मी उपवासाला जिरं खात नाही, त्याच्यामुळे मी त्यात जिरं टाकले नाही. डायरेक्ट हे जे वाटण केलेलं होतं तेच असं थोडं थोडं टाकून आणि परतून घेत आहे. बघा अशा पद्धतीने इथे थोडं थोडं टाकून आपण इथे परतून घेत आहोत.
अशा पद्धतीने आपल्याला जितकं लागतं तेवढं आपण इथे मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यात थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता, तुम्ही जर साखर खात असाल, किंवा गूळ गूळ पावडर जरी टाकली तरी खूप सुंदर आंबट गोड अशी ही कढी होते. तर साबुदाणा कढी खूपच सुंदर अशी आहे खायला पण खूप, आणि थोडंसं दही खाल्लं की साबुदाणा आणखीन पचायला सोपा जातो. त्याच्यामुळे आपण ही साबुदाणा कढी अगदी छान अशी उपवासामध्ये, तर नवरात्रामध्ये आपण हे अशा पद्धतीने नवरात्राच्या छान अशी ही साबुदाणा कढी केलेली आहे. तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर. हे बघा साबुदाणा पण खूप सुंदर झाला आहे आणि साबुदाणा कढी. तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. मस्त अशी साबुदाणा खिचडी आणि कढी.